सो वाजले आहेत जवळपास पावणे बारा वगैरे झालेले आहेत. काकू यायला आहेत अजून, त्यांचं टायमिंग फिक्स नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो कधी कधी. सो मॉर्निंगची जेवढी पण माझी कामं असतात ते सगळे आवरले आहेत, एडिटिंग झालेलं आहे, अपलोड होत आहे व्हिडिओ. सो फायनली वायफाय लावून घेतलं. बघू आता कसं रन होत आहे. नेटच्या बाबतीत म्हटलं तर नेट तर भरपूर मिळतं, आता फक्त त्याची जी रेंज आहे ते फक्त चेक करावं लागेल. वन वीकमध्ये लक्षात येऊन जाईल की एक्झॅक्ट कसं चालतो आहे. सो बाकी सगळे कामं झाले, आवरून घेतलं, सोबतच आवरून घेते आणि घर पण झाडून घेते. मग बाकी जे कामं आहेत ते काकू करतात. सो असे दोन कामं मी काकूंकडे दिलेले आहेत, भांड्यांचं आणि घर पुसण्याचं. सो असे दोन कामं दिले आहेत त्यांच्याकडे, बाकी तर मीच करून घेते. कपडे मशीनलाच होतात ऑलमोस्ट. सो एवढी पण म्हणजे कसे काही खूप कामं नसतात, फक्त क्लिनिंग ज जेव्हा काढायची असते त्यावेळेला खूप कामं निघतात. कधी कधी असं होतं ना की आधीच्या कम्पॅरिझनमध्ये आता कपडे जास्त निघतात धुण्यासाठी. लाईक बेडशीट झाले, दोन दोन रूममधले बेडशीट चेंज करत राहावं लागतं. त्यानंतर अन्वीचे कपडे, तिचे स्कूलचे कपडे हातानेच धुवावे लागतं. सो व्हाईट असल्यामुळे टिश म्हणजे शर्ट व्हाईट आहे आणि फ्रायडेचं कंप्लीट तिचा ड्रेस व्हाईट आहे, सो ते हातानेच धुवावं लागतं. प्रॉपर निरम्यामध्ये भिजू घालून ठेवावं लागतं, तेव्हा ते क्लीन होतात. सो असं सगळं आहे, कारण रोज त्यांचा त्यांना बुक पेन्सिल नाही आहे, पाटी पेन्सिल असल्यामुळे म्हणजे पोटी पा सॉरी पाटी चॉक असल्यामुळे भरपूर प्रमाणात तिचे कपडे कलर्ड झालेले असतात चॉकने. सो असं सगळं सुरू आहे. अजय गेलेला हॉस्पिटलला, सो त्याचा आज थोडंसं फ्री आहे, मे बी तो आज गावाकडे पण निघून जाईल. माझं थोडंसं वर्किंग आहे, जसं तुम्हाला माहिती असेल न नवीन चॅनल ओपन केलेला आहे आपण. सो त्याचं सगळ्या याच्यात मी आता बिझी असते, कारण कंटिन्यू पार्सल ऑर्डर करणे, त्यावर शूट करणे, एडिट करणे, या सगळ्याच्यात भरपूर वेळ जातो. कारण काही काही म्हणजे दोन दिवस आठवड्यातले असे येतात की ज्या दिवशी दोन आ दोन व्हिडिओ मला एडिट करून अपलोड करायचे असतात. सो त्यासाठीच म्हणून तो वायफाय लावण्यात आला, कारण मोबाईलवर एवढं पॉसिबल होत नाही. कारण आधी असं होतं की मोबाईलवरून मी अपलोड पण करायची आणि टी व्ही पण चालायची, म्हणजे टी व्हीला पण कनेक्ट करायचो आम्ही. सो असं सगळं होतं. सो एवढं म्हणजे कधी कधी असं होतं ना की आज आजकाल मोबाईलमध्ये ॲटोमॅटिक अपलोडिंग चा अपलोडिंगला किंवा अपडेटला चालला जातो. सो मॉर्निंगलाच नेट संपलं, सो अशा वेळेस खूप प्रॉब्लेम होतो. मग आजूबाजूला एकतर सध्या कोणी ओळखीचे नाहीत, कारण राहायला यायला आहेत, अजून काम सुरू आहेत त्यांचे. सो इमर्जन्सीमध्ये कॉल करायला ना खूप प्रॉब्लेम होऊन जातो मग. सो कुठं होती मी, मीच विसरली. सो असं सगळं सुरू आहे. बघू आता. सो अजय येईल, मे बी अन्वीला घेऊनच येईल तो घरी. त्यानंतर बाहेरची काही कामं करायची आहेत आज. ॲक्च्युली कालच करायची होती, पण काल प्लॅन झाला आमचं बाहेर जायचं, त्यामुळे मग आम्ही बाहेर निघून गेलो. आणि त्याच्या आधी पण इथे सगळे मीटिंग्स वगैरे होते आणि घरचे पण काही एक दोन कामं झाले जे बाकी दिवशी पॉसिबल होत नाही. सो ते करून घेतले आणि आज काही बाहेरची कामं करायची आहेत.
सो आज शूट पण पॉसिबल झालं नाही मॉर्निंगला. म्हटलं एडिटिंग करून घेते आधी, कारण नंतर पॉसिबल होत नाही आणि वेळ लागतो तेवढं. बाहेर गेल्यानंतर थोडंसं प्रॉब्लेम येतो नेटचं. सो चला जेवण करून घेते. ऑलमोस्ट वेळ झालेला आहे. ॲक्च्युली आज खूप वेळ झाला मला. मी आधी जनरली असं असतं ना की अन्वी स्कूलला गेली की मी माझे पटपट कामं आवरून घेते, आंघोळ जेवण करते आणि मग शूट करून घेते. सो आज थोडंसं मी शेड्यूल चेंज केलेलं आहे, कारण बाहेरची कामं असल्यामुळे. सो नंतर दुपारला अन्वीला झोपवल्यानंतर मे बी मला शूट करावं लागेल, कारण बॅक टू बॅक शूट काही म्हणजे असे प्लॅनिंग्स केलेले आहेत की मला शूट करून ठेवायचं आहे. इमर्जन्सीमध्ये Daily vlog असं आहे की कुठेही जाऊन शूट करू शकतो आपण, म्हणजे इवन ट्रॅव्हलिंगमध्ये असलो तरी शूट करायला जमतं, गावाकडे गेलं तरी शूट करायला जमतं. पण प्रॉपर हॉल व्हिडिओ किंवा कुठलेही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जेव्हा शूट करायचा असतो तेव्हा त्याच्यासाठी प्रॉपर जागा हवी असते, सेटअप हवा असतो तो, आणि मेन म्हणजे आजूबाजूचा आवाज, म्हणजे आजूबाजूला खूप शांतता हवी असते, तेव्हा जाऊन ते सगळं शूट होतं. सो भरपूरदा असं होतं ना की लाईट, नॅचरल लाईट्स येत नाही काही काही ठिकाणी. सो प्रत्येक ठिकाणी आपण कम्फर्टेबल नाही राहत बाहेर जाऊन कॅमेरा पकडून तसं शूट करायसाठी. सो मी म्हणून मी प्रयत्न, माझे हे प्रयत्न आहेत की मी काही बॅक्स व्हिडिओ माझ्याकडे जर असले तर मला जर कुठेही जर जसं गरज पडली तर ट्रॅव्हल करायला बरं होऊन जातं, कारण आता फेस्टिवलसुद्धा येत आहेत. सो असं सगळं सुरू आहे. चला, तुमचा दिवस कसा गेला आजचं ते नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हॉल क्रेजवर आपला उद्याला व्हिडिओ लाईव्ह होणार आहे. सो जोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत एक तासानंतर हा हॉल क्रेजवरचा व्हिडिओ लाईव्ह झालेला राहील. सो भरपूर जणांना ॲक्च्युली कन्फ्युजन झालेलं आहे की मी या चॅनलवर व्हिडिओ का नाही अपलोड करते. सो आपलं नवीन चॅनल ओपन झालेलं आहे हॉल क्रेजचं, ज्याचं लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली मेन्शन करून द्या, तिथं तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करा. मी तिथे सगळे आता जेवढे पण आपले क्लॉथचे व्हिडिओ आहेत किंवा कुठलेही ज्वेलरीचे आहेत ते सगळे मी तिथे अपलोड करते. जसं मागे एक रील अपलोड केली होती, त्यात सांगितलं होतं की सगळे सेपरेट केलेलं आहे. काही रिझनमुळे मला हे सेपरेट करावं लागलं. काही यूट्यूबच्या गाईडलाईन्स अशा असतात की कॅटेगरी वाईज वेगवेगळं ठेवावं लागतं. सो समोर जाऊन प्रॉब्लेम प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मी हे दोन्ही गोष्टी सेपरेट केलेलं आहे. सो उद्याला आपला हॉल क्रेजवरचा थर्ड व्हिडिओ अपलोड होणार आहे, म्हणजे या वीकचा पहिला व्हिडिओ अपलोड होणार आहे, जो आहे ट्यूजडेला. सेकंड जो व्हिडिओ राहील या वीकचं ते राहील फ्रायडेला. सो असं शेड्यूल आहे आणि दुपारच्या तीन वाजे हा व्हिडिओ अपलोड हॉलक्रेज चॅनलवरचा व्हिडिओ अपलोड होईल. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सो चला जेवण करून घेते, भेटू थोड्या वेळाने. आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर, कर्टन्स ॲक्च्युली राहिले होते आमचे. सो कर्टन्स आज फायनली झाले सिलेक्ट करून आणि बनवायला दिले. सो आता येतात उमेश भाऊ वगैरे जेवणासाठी invite केलं आहे त्यांना. सो त्याचीच तयारी करते आम्ही. अन्वीची वेगळी कारभार सुरू आहे मधा मधा.
अन्वी कोण आहे? कोण आहे?
तिला नावच माहित नाही आहे.
कोण आहे अन्वी? अन्वी.
तिला नावाचं नाही आहे.
हा?
आता तिला चांगलं असतं.
अरे वा,
झाडा लावला असतं.
मग कशी
राहू दे ना, काय नाही.
हो
शांत पाहिजे वाटते तिला.
हम्म?
मुवमेंट करता करता
शांत पाय.
नाही तर आता केलंच नाही, बाहेर गेलो असतो सध्या
आम्ही बाहेरच होतो मग कशी
सांग कसं करायचं तिला सांग.
आणि हे पल्लवी
पल्लू लायब्ररीला गेली आहे.
तसाच नाही करायचे, कंट्रोल करते बरोबर.
चालवायला मदत करू.
एक तर गरमी एवढी या वातावरणाची
तिला ट्विंकलला माहीत नाही चालवता येते का?
हा?
ट्विंकलला माहीत नाही चालवता येते का?
काय होतं
तीन वर्षानंतर चालवतात अन्वी. तीन, हो, तीन सव्वा तीन झाले तेव्हा चालवणं चालू केलं.
अरे मेघना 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 मेघना
अरे बेला ढिला आहे का रे? इकडे आहे ना अन्वी, इकडे आहे.
काय नाही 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 नाही, दिलं नाही आहे.
मेघना.
हा?
ते उपाशी होती का टिंकलची होती त्या उपाशी एक सायकल.
चालवते अन्वी ट्विंक अरे.
असेल का?
ट्विंकलला चालवते बरं अन्वी, तू हे मोठी वाली सायकल चालव.
मी कधीच नाही पकडत, झेपतच नाही.
नाही चालू म्हणजे.
हा, कधीच नाही लाईफमध्ये कधी उपासच नाही
हा, ढकल अशी पायाने ढकल. हा अशी.
चालवतात ते.
पकडला.
हा.
हा जमते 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 जमते.
फक्त अन्वी झाल्यानंतर डाएट केला होता सहा
शहर आहे का?
ट्विंकल, तू तू ते वाले सायकल चालव बरा, ते चालवता येते ना?
महिन्यानंतर.
हा आणि तू हे चालव, हे चालव.
बस ते नाही, मला झेपतच नाही आधी. आधी खूप चक्कर यायचे मला स्कूलमध्ये पण, असं कमी जेवण करून गेला तर, म्हणून मी ते
अन्वी उठ बेटा, हे ती दाखव, ती ती चल घे एका मागे एक.
वीकनेस.
आधी हिमोग्लोबिन खूप कमी राहायचं माझं.
हा. हे हे येत आहे म्हणून पहिले ते
अन्वीला पाठवून द्यायचं होतं तिकडे या हॉस्पिटलमध्ये कोणीच नाही आता.
हम्म, काही पार्सल किंवा काही असं. गाडी कुठे ठेवली?
नाही, तर अजय तिकडे गेला होता ना.
हा.